की एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. तो विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहेत. काही जण दर्शन घेऊन माघारी देखील निघालेले आहेत. आपल्यासोबत काही दिंडीचे महाराज आहेत, ते यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल महाराज, किती वर्षापासून आपण या ठिकाणी येत आहे?
नमस्कार, रामकृष्ण हरे. मी अभिमन्यू घाडगे महाराज खुनेश्वर. आमची 72 वर्षाची परंपरा आहे. 72 वर्षापासून माघवारीचा सोहळा, आषाढी वारीचा सोहळा 300 वर्षापासून आहे. माघवारी म्हणजे एक विशेष वारी आहे. जगद्गुरू तुकोबारायांना या वारीला अनुग्रह झाला गुरुचा, म्हणून ही गुरुची वारी आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्यात जास्त दिंड्या माघवारीला असतात. तसे तर आषाढी वारी सगळ्यात मोठी वारी आहे, पण सोलापूर जिल्ह्याच्या मानानं म्हटलं तर ही माघवारी सगळ्यात मोठी आहे. पण आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या जास्त दिंड्या प्रत्येक गावोगावनं या माघवारीला येतात. ही गुरुची वारी म्हणून प्रसिद्ध वारी आहे, कारण याच कालच्या दिवशी माघशुद्ध दशमी पाहुणी गुरुवार आणि केला अंगीकार तुका म्हणे, तुकोबरायाला गुरु अनुग्रह झाला ती वारी म्हणजे ही वारी आहे. त्यामुळे वारकऱ्याची जास्त श्रद्धा माघी वारीवर आहे. अख्ख्या Maharashtra तून वारकरी माघी वारीला येतात. 4 वाऱ्या मोठ्या, चैत्री, आषाढी, कार्तिकी आणि माघी, या 4 वाऱ्याला भले मधल्या आदल्या मधल्या नाही आलं तरी चालते, पण या 4 वाऱ्याला तरी वारकरी येतात म्हणजे येतात.
आता या वारीला येत असताना कसं नियोजन करता आपण?
नियोजन असतं आमचे जवळजवळ 200 माणसाची दिंडी आहे. सगळं स्वयंपाकाची भांडी, मटेरियल संघ असतं. पहिल्या काळात अन्नदान नव्हतं, पण आता वाटणी अन्नदान देणाऱ्याची गर्दी आहे, भरपूर अन्नदान आहे. त्यामुळे फक्त पंढरपूरमध्ये नियोजन करावं लागतं. वाटणी आम्हाला अन्नदान, मुक्कामची सोय सगळं व्यवस्थित आहे. पंढरपूरमध्ये आले की मठ आहे, मठावर आपलं राहायचं, मग आपला आपला स्वयंपाक करायचा. दशमीची पंगत, एकादशीची पंगत फराळाचं, द्वादशीला बारस सोडायची आणि मग सकाळी ज्ञानबा तुकाराम करीत चालत गावाकडे माघार निघायचं.
आता आषाढी वारीला आपण जाता प्रत्येक वर्षी, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील असते. तिथे एवढी गर्दी असून सुद्धा नीटनेटकं नियोजन असतं आणि आपण त्या ठिकाणी जाता, चालत येता. तसं मागे वारीला किती मुक्काम होतात आणि त्याचं नियोजन कसं असतं?
आता माघी वारीला कसं आहे, आपल्याला मोहोळ जवळ आहे, आपण मोहोळ तालुक्यातली आपली दिंडी आहे. 2 मुक्काम, तिसऱ्या मुक्कामला दशमीच्या आपण पंढरपूरला येतो. आषाढी वारीचं तसं नाही. आषाढी वारीला आळंदी ते पंढरपूर बरोबर कंप्लीट 22 दिवस लागतात.
त्या 22 दिवसामध्ये सगळं गबाळ आपल्या संग असतं, तिथं अन्नदान वगैरे काही नसतं. तिन्ही टायमाचं जेवण, नाश्ता, वाहनं, सामान वागवायला, पालं वागवायला, तंबू, राहुट्या, हे सगळं नियोजन आपापल्या दिंडीला, दिंडी चालकाला, सगळ्या माणसाने तिथं करावं लागतंय. बाकीचं इकडल्यासारखं तिकडं तिकडं नियोजन वेगळं आहे, इकडलं नियोजन वेगळं आहे.
आता या ठिकाणी या आपल्या दिंडीमध्ये काही वृद्ध वारकरी असतात, महिला असतात, त्यांच्या आरोग्याची कशी काळजी घेतली जाते?
आरोग्याची काळजीमध्ये आता येताना तर आम्ही गोळ्या घेऊन येतो, नॉर्मल आपलं मेडिसिन. गावातले डॉक्टर असतात ते मेडिसिन देतात. कोणाला काय थंड, ताप, सर्दी, व्हायरल इन्फेक्शन जास्त म्हणजे मोठा आजार इथं होणं शक्य नाही, किंवा आता तो काळ बी राहिला नाही. मागच्या काळात होतं, आम्ही लहान असताना इथं वारीला यायचं तर जकात नाका होता 65 एकरावर इंजेक्शन करून माणसं पंढरपुरात सोडायची. पण आता तसलं काय राहिलं नाही. हा, लस होती, लस टोचून, कारण गॅस्ट्रोची साथ अशा साथी होत्या बऱ्याच, त्यामुळं इंजेक्शन गोळ्या होत्या. पण आता ही गावाकडून सगळी सुविधा आहे. काय थोडं व्हायरल झालं तर वाटेने दवाखाना असतं, मेडिसिन असते, तसं होत नाही. थोडं उन्हा वाऱ्यानं थंडीनं झालं तरी बी सोय होती, तसं काय अडचण नाही पहिल्यासारखी आता.
आता माघी वारी ही उन्हाळ्यात येते, कडक ऊन असतं, मग यामध्ये पाण्याचं कसं नियोजन करता? आपण सातत्यानं चालत राहता.
पाण्याचं नियोजन आता कसं आहे, जिकडं जाईल तिकडं आता 1-2 किलोमीटरवर आमचा हिसावा असतो. हे सगळ्याच्या जागेला विहीर, हॉटेल वगैरे, नाहीतर मग जे आरचं पाणी घ्यायचं, बाटल्या घ्यायच्या. आता ह्या वर्षी दुष्काळ परिस्थिती आहे, नदीला पाणी नाही, आंघोळीला सुद्धा पाणी नाही कुठं कुठं. तसं जसं मिळेल तसं सोय करत करत यायचं. आता काय करायचं, 2-4 दिवसासाठी आपण काय करणार, जसं जमल तसं. असं आहे.
पंढरपुरात आल्यानंतर कुठं मुक्काम करता आणि तिथलं कसं नियोजन
पंढरपुरात आपला मठ आहे, आपल्या मोहोळ रस्त्याला इसाव मंदिर, त्या इसाव मंदिराच्या समोर मठ आहे, तिथं आम्ही मुक्काम करतो. आता इथून नगर प्रदक्षिणा करायची झाली, नगर प्रदक्षिणा आता फराळी करायचं, मग तिथं भजन कीर्तन, संध्याकाळचा जागर, उद्या सकाळचं कीर्तन, उद्या सकाळी 12 सोडायची, मग चालत माघारी जाताना मुक्काम पेनूर, पुन्हा मोहोळ, पुन्हा गावाकडे.
असतं? गावात गेल्यानंतर तिथं काय काल्याचं कीर्तन वगैरे असतंय का?
नाही तिथं काय कालच कीर्तन, इथंच कालच कीर्तन. तिथं आपलं देवळात वारी मिळवायची, देवाला सांगायचं आलो आम्ही पंढरपूरनं, हा निरोप घ्यायचा, मग घरी जायचं आपलं. आषाढ वारीला मात्र असतं कीर्तन असतं, तिथं सप्ताहच उभा राहतो.
आता आपण रस्त्यानं येत असताना ठिकठिकाणी कीर्तन देखील झालं असेल, एखादं भजन म्हणा,
हो, भजन म्हणू का, अभंग म्हणू का, काय म्हणू आता?
अभंग म्हणला तरी चालेल.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, लाचावले मन लागली से गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, पुरवावी आळी माये बापा, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, जो मी तुझं पाहे पांडुरंगा. पांडुरंगाला मागणं मागायचं, बाबा असंच आमची भेट होऊ दे, असंच तुझं दर्शन घडू दे, जोपर्यंत जीवन आहे तोवर तुझी सेवा घडू दे, एवढंच देवाकडे मागायचं.
आपण जर पाहिलं तर चार वाऱ्यापैकी ही माघी वारी अत्यंत महत्त्वाची आहे आणि या वारीला सोलापूर जिल्हा तसेच Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून दिंड्या आणि पालख्या येत असतात आणि इथे येऊन वारकरी आपल्या विठ्ठलाच्या दर्शन घेतात, तेथे नतमस्तक होतात आणि परत जात असताना काही मुक्काम होतात आणि गावाकडे जातात. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.